ते Mohini Hajareंसाठी. संकटांच्या छाताडावर संघर्षाचं लावून अंतर, नजरेमध्ये नजर मिळवून आयुष्याला द्यावे उत्तर. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस आनंदात जग.
आज चक्क माझा ना बॅनरवर फोटोज लागत आहेत, माझं स्वागत होत आहे. मला पाहुणे म्हणून आमंत्रण तर देतातच, मानधन पण देतात आणि सत्कार पण करतात. तर हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज ना चक्क आमच्या एरियामध्ये ज्या नगरसेविका आहेत ना, सगळं नगरसेविका आल्या होत्या आणि त्यांच्या थ्रू माझा सत्कार करण्यात आला आणि त्यांनी माझ्यासाठी खूप छान असं स्पीच दिलं. ते बघून अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर भरपूर लोकांना माझा होम टूरचा ब्लॉग बघायचा आहे, परंतु अजूनही सेट झालेलं नाही आहे व्यवस्थित, जसं म्हणायचं तसं, म्हणून मी होम टूर देत नाही आहे. हे घाई गडबडीत मी सर्व सामान लावलेलं आहे, कारण माझे प्रमोशनचे व्हिडिओ असतात, त्याच्यामुळं मला पटापट हे लावायचं होतं. परंतु सर्व सेट झालं ना की मी लवकरच तुम्हाला सांगणार आहे. तर इथं सकाळ झालेली होती. आज ना माझ्या आयुष्यातले खूप म्हणजे खूप मोठा हे होता. तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा एखाद्या ठिकाणी आपल्याला बोलावतात, आपलं बॅनर करतात, ते आपलं बॅनर लावतात आणि दहा लोकं त्याच्यासोबत आपले फोटो काढतात. लोकं जेव्हा म्हणतात सेल्फी पीस सेल्फी, तो जो गर्व असतो ना तो खरंच खूप वेगळा असतो. खूपच म्हणजे वेगळा, की नाही आपण जे काम करत आहोत ते चांगलं करत आहोत. आणि ते लोकं जेव्हा त्यांचं मनातलं सांगतात ना, ती आपलं म्हणजे यशाची पोचपावती असते. तर आज मला ना म्हणजे वृद्धाश्रममध्ये हळदी कुंकाचा प्रोग्रामचं इन्व्हाइट होतो आणि तिथली मी स्पेशल गेस्ट होतीच, परंतु माझ्यासोबत म्हणजे इथल्या ज्या चार पाच नगरसेविका होत्या ना, त्या पण होत्या. आणि मला असं म्हणजे मी स्वप्नात पण विचार केला नव्हता की ते सर्व लोकं माझे व्हिडिओ बघत असतील. परंतु त्यांनी जे मला सांगितलं समोरासमोर की बाबा आम्ही कितीही बिझी असलो तरी आम्ही तुझे व्हिडिओ बघतो, ते बघून मला खरंच खूप नवल वाटलं. तुम्ही विचार करा, पुण्यासारख्या सिटीत मी आलेली आहे, अजून मला एक वर्ष पण नाही झालेलं, पण माझे स्वप्न कसे पूर्ण होत आहे it automatic. आणि मी आधीपासून सांगत आहे की तुम्ही जितका पॉझिटिव्ह विचार करला ना कराल ना तेवढं तुमच्या तुमच्यासोबत पॉझिटिव्ह होते. आणि माझ्या हातातल्या ब्रासलेटमुळे पण माझं खूप म्हणजे खूप मी अचीव केलेलं आहे किंवा मला सक्सेस मिळालेला आहे असं मी बोलणार. तर इथं माझी सकाळ झालेली आहे <clears throat> आणि आजचा दिवस माझ्यासाठी खरंच खूप स्पेशल होता, कारण आपली म्हणजे पोचपावती मिळवणे खूप म्हणजे खूप कठीण काम आहे. तर इथं सकाळ झालेली होती, मी क्लिनिंग वगैरे आटपून घेतलं, आईनं स्वयंपाक वगैरे आटपून घेत होती. तर माझा ह्या मेहंदीचा व्हिडिओ होता, कोकिला हेअर मेहंदी आहे. तर याचा मला व्हिडिओ होता इन्स्टाला, जो की मी इन्स्टाला टाकलेला आहे. तर ही मेहंदी एवढी छान आहे ना, याच्यामध्ये विषमुक्त आहे, नो पी पी टी युक्त तर आहेच, परंतु दहा मिनटात तुमचे केस काळे करते. आणि याच्यात प्र प्रत्येक कलर अवेलेबल आहे, तुम्हाला घ्यायचा असेल तर घ्या तुम्ही, खाली टॅग प्रोडक्टमध्ये मी टॅग करणारच आहे. तर माहिती आहे का, तर हे ही मेहंदी अशी आहे ना की हे कलर विथ शॅम्पू आहे, म्हणजे दोन कलरमध्येही येते आणि आपल्या डोक्याला लावायचं आहे. जास्त तुम्हाला डार्क केस पाहिजे असेल तर वीस मिनटं ठेवा आणि नॉर्मल केसासाठी फक्त पंधरा मिनटं. मग नवरा पण आला नाचत नाचत, कारण नवऱ्याचे पण केस दाढी बिडी सून पूर्ण पांढरी झाली होती. मग नवऱ्यानं पूर्ण डोक्यालाच लावून घेतली. त्याच्यानंतर अजून एक मला कॉल आला आणि त्यांचं एक सिरियल येणार आहे तुझ्याचसाठी एक मन विखुरलेलं. खूप छान सिरियल आहे जे दोन फेब्रुवारीपासून गंध म्हणजे दोन फेब्रुवारीला आम्हाला प्रोग्रामला जायचं आहे. ते गंध मराठी टी व्ही चॅनल आहे ना, त्याच्यावरती सिरियल येणार आहे आणि खूप छान सिरियल आहे. आणि त्यांनी मला इन्व्हाइट केलेला आहे, माझा फोटो बनवला आणि मला बॅनर पण पाठवलं. एवढंच नाही, ते हे पण बोलले की तुम्ही ब्लॉगिंग खूप छान करता, बिग बॉसचा रिव्ह्यू तुम्ही खूप छान दिलेला आहे. तर आमचं जेव्हा सिरियलचा शूट चालू राहणार ना तेव्हा प्लीज तुम्ही एकदा तिथं या आणि आमचा शूट कसा आम्ही घेतो, त्याच्या मागचं स्ट्रगल काय आहे, मेहनत काय आहे, सिरियल कशी आहे, तर याच्याविषयीसुद्धा तुम्हाला रिव्ह्यू द्यायचा आहे. जेव्हा आमचं शूट चालू होणार तेव्हा एक दिवस आम्ही तुम्हाला बोलवू, जाण्या येण्याचा खर्च वगैरे जे काही असेल ते आम्ही स्वतः देऊ. तर असे करून त्यांनी माझा बॅनर छापला आणि हे माझं म्हणजे तिसरं चौथं बॅनर आहे. आणि ते बघून मला खूप छान वाटलं की पुण्यात मला प्रमोशन्स भेटलंच होते, परंतु आता मला प्रोग्रॅमला पण इन्व्हाइट करत आहे आणि चांगल्या चांगल्या लोकांची ओळख आहे. आपला जर मार्ग चांगला असेल, आपले जर संस्कार आईबाबांनी चांगले घ टाकलेले असेल ना, तर ते पावलं कधीच चुकीच्या दिशेने जात नाही. जरी मी एकटी राहिली तेव्हासुद्धा मी माझे पावलं चुकीच्या दिशेने जाऊ दिले नाही. आणि आज तर तुम्ही बघू शकता ऑल फॅमिली माझ्यासोबत आहे, सपोर्टला आहे. जे निगेटिव्ह लोक होते ते सुद्धा मी पॉझिटिव्ह केलेले आहेत. कारण बहुत भ भरपूर लोकं अशी कॉमेंट्स करतात की ताई आधी आम्हाला तुझे व्हिडिओ आवडत नव्हते, परंतु आता आम आम्ही आवडीने तुझे व्हिडिओ बघते. निगेटिव्हला पॉझिटिव्ह करणं सोपं नाही बॉस, पण मी करून दाखवलं. सो असो, त्याच्यानंतर मी आंघोळीला केलं, मी डोकं वगैरे वॉश करून घेतलं आणि आईने स्वयंपाक केलेला होता. तर आईला म्हटलं मुलांना आणि नवऱ्याला जेवण वगैरे दे, आई आहे तोपर्यंत तर माझी मस्त हवा आहे आणि मज्जा आहे. तर आईने नवऱ्याला जेवण दिलं, मुलं पण जेवण वगैरे करून घेतलं. आणि ह्या ड्रेसचा पार्सल रिटर्नमध्ये होतं, तर याचा व्हिडिओ मला शूट करायचा होता, जो की मी करून घेतलेला आहे. आणि खूप म्हणजे खूप छान ड्रेस आलेला होता. आणि भरपूर लोकं म्हणतात की कॉमेंट टाकली की लिंक येत नाही, तर मी माझं इन्स्टा पेज मिशोला आणि फ्लिपकार्टला लिंक केलेलं आहे, तर तुम्हाला इन्स्टालाच यांच्या लिंक येणार आहे. इथं मी टॅग प्रोडक्टमध्ये टॅ टाकत असते, तर तिथं तुम्हाला त्याच्या रील्स भेटणार आहे. तर त्याच्यानंतर आज ना सूर्योदय वृद्धाश्रम म्हणजे ज्यांचं बिचाऱ्यांचं कोणी नाही त्यांच्या त्या छायाताई भगत आहे, तर तिथं मला प्रोग्रामला इन्व्हाइट केलेलं होतं. आणि तिथं चांगली गोष्ट म्हणजे इथल्या एरियातल्या ज्या नगरसेविका आहेत त्या सर्व येणार होत्या आणि त्या ताई बोलत होत्या की तू आवर्जून ये, तुझी पण ओळख होणार आहे. आणि माझ्या ध्यानीमनी नव्हतं की ते सर्वजण माझे व्हिडिओ बघत असतील, पण परंतु ते माझे व्हिडिओ बघत होते. तर फायनली आता तुम्ही बघू शकता संध्याकाळ झाली होती, माझे प्रमोशनचे व्हिडिओ वगैरे मी आटपून घेतली होती. आईला पण बोलत होती मी की तयारी कर, आपल्याला निघायचं आहे, जायचं आहे. मुलांनी पण आटपून घेतलेलं होतं. स्वरा, मी, आई आम्ही जाणार होतो त्या प्रोग्रॅमला आणि स्वराजला घरी ठेवून जाणार होतो, कारण स्वराजना खूप मस्ती करतो, तो ऐकतच नाही. आणि तिथं गेल्यानंतर माहिती आहे का हळूच बोलतो, मम्मा मला शांत कर, मला मोबाईल दे, म्हणजे त्याला मोबाईल लागतो म्हणून तो असा बोलतो. तर इथं स्वरा काही बळबळत होती, तर आईची तयारी झाली, माझी पण तयारी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर आम्ही प्रोग्रॅमला पोहोचलेलो आहे. तर ह्या ताई आलेल्या होत्या, त्या नगरसेविका होत्या आणि ह्या सर्व नगरसेविका वगैरे होत्या आणि त्या ऑलरेडी माझे व्हिडिओ बघत होते आणि मला ओळखत होते. आधी मी मागं मागं जात होते, कारण आपल्याला हे वाटते की बाबा ह्या नगरसेविका ह्या आपल्याला ओळखतात की नाही, आपले व्हिडिओ हे बघतात की नाही. परंतु ते सर्व तिथले जे जमा झालेले होते ना, ते माझे बॅनर पाहूनच आले होते आणि ते सांगत पण होते की तुमचं बॅनर पाहूनच आम्ही आलेलो होतो आहे की चला अशातर्फे ताईची वगैरे आमची भेट होणार. तर इथं वृद्धाश्रमातले सर्व महिला वगैरे खाली बसलेल्या होत्या आणि खूप छान हळदी कुंकाचा त्यांनी प्रोग्राम ठेवलेला होता, तुम्ही बघू शकता. तर इथं सर्वांनी असे फोटो व्हिडिओ वगैरे घेतलेले होते, त्यांनीच कॅमेरामॅन पण सांगितलेला होता. आणि खरंच वाईट वाटतं जेव्हा वृद्धाश्रममध्ये आपण म्हणजे बघतो त्यांना, खरंच तेव्हा खूप वाईट वाटतं. आणि हा माझा मान सन्मान करणे, एवढ्या महिलांमध्ये आपण एकत्र येणे, खरंच हे खूप नशिबानं मिळते. त्याच्यासाठी तेवढी मेहनत पण करावी लागते, तेवढे कष्ट पण घ्यावे लागते. हा दिवस बघण्यासाठी भरपूर आधी मी टॉर्चर, टोमणे खूप काही सहन केलेलं आहे, त्याच्यानंतर इथपर्यंत पोहोचलेली आहे. झालेल्या चुका आणि माफ करणं शिकलेली आहे. कोणी आपल्यासोबत कसं वागलं यापेक्षा आपण कसं बेस्ट वागता येईल, आपण कसं चांगलं वागता येईल याचा मी प्रयत्न करत असते आता. तर इथं प्रोग्राम वगैरे झाला, त्याच्यानंतर स्वराने एक छोटंसं गाणं म्हटलेलं आहे. तर स्वराने काय गोमू माहेरला जाते नाकवा ते कोकणी गाणं म्हटलं होतं आणि खरंच गाणं खूप छान होतं, जे मी शॉर्ट व्हिडिओला टाकणार, कारण असं टाकलं तर कॉपीराईट येतो, त्याच्या म्हणजे त्याच्यामुळे मी यूट्यूबला टाकू शकत नाही. आणि खरंच खूप छान वाटलं की तिच्यामध्ये सुद्धा काहीतरी गुण आहेत. आणि भरपूर लोकं म्हणत होते की ती गाणं खूप छान म्हणते, डान्स पण छान करते, तर तिला डान्स क्लास लावा, तिला ऑडिशन देऊ द्या. परंतु मला तिला सोशल मीडियावर समोर नाही करायचं आहे, तर तिला मला अभ्यासात किंवा कोणता तिने तरी तिने जॉब केला पाहिजे, म्हणून मी तिला शक्यतो रील्समध्ये किंवा तिला गाण्यामध्ये किंवा डान्स क्लास याच्या विरोधात आहे, म्हणजे मी ते लावू देत नाही. जेवढं येते आपल्यासाठी तेवढं बेस्ट आहे. तर तिने गाणं म्हटलं, त्याच्यानंतर आईने पण गाणं म्हटलं आणि हा प्रोग्राम खरंच खूप छान झाला होता.
ते Mohini हजारेंसाठी. संकटांच्या छाताडावर संघर्षाचं लावून अंतर, नजरेमध्ये नजर मिळवून आयुष्याला द्यावे उत्तर. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस आनंदात जग. धन्यवाद ताई.
आणि त्याच्यानंतर त्या ताई निघून गेल्या आणि त्याच्यानंतर माझा सत्कार वगैरे करण्यात आला आणि ह्या भेटलेल्या आहेत मला खूप छान अशा ताई, छायाताई भगत, ज्या निराधारांचा आधार झालेला आहे. आपण एक मूल नाही सांभाळू शकत, त्या ताई तीस ते चाळीस महिला सांभाळत आहे. कशा सांभाळत असतील तुम्हीच सांगा. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर ड्रामेबाजी स्वरा स्वराजची दोघांची पण चालू झालेली होती. आईने स्वयंपाक वगैरे करून ठेवलेला होता. मी प्रोग्राम होईस्तोवर थांबली होती, आई समोर आली होती, आईने स्वयंपाक वगैरे करून ठेवलेला होता. त्याच्यानंतर काही व्हिडिओ वगैरे शूट करायचे राहिले होते, ते मी करून घेतले. नंतर स्टार्ट.
अहो मी या घरात भांडे घासू घासू मी थकून गेली, माझे सगळे हातपाय दुखून राहिले.
तू चालत ये.
या घरातला आजपासून नियम बदलला आहे, ऐकलं? सगळ्यांनी जेवण करून आपापलं ताट, वाटी, ग्लास घासून ठेवायचं आहे. देऊ का चपाती?
इकडे.
देऊ का चपाती? देऊ का चपाती? देऊ का चपाती?
चालली जा आता तिकडे. तर असे आम्ही काही कॉमेडी व्हिडिओ वगैरे शूट केले. त्याच्यानंतर आम्ही करत आहोत जेवण. तर असा होता माझा आजचा ब्लॉग. तुम्हाला माझ्या पूर्ण घराचा ब्लॉग लवकरच येणार आहे. कामामुळे वेळ भेटत नाही आहे, परंतु टाकण्याचा लवकरच मी प्रयत्न करणार आहे करणार आहे. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आणि हो, काही ताई मला म्हणतात कोरफड ठेवू नका, तर त्याचं कारण काय आहे ते सुद्धा मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.